Amaravati शहराच्या जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर maharashtra दिनाचं मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडलं. विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं आहे.
सोहळ्याला विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ध्वजारोहण, राष्ट्रगीत आणि राज्यगायनानंतर विभागीय आयुक्त डॉक्टर पांडे यांनी खुल्या जीपमधून विविध पथकांचं निरीक्षण केलं. जिल्हा पोलीस दलासह वाहतूक शाखा, शहर पोलीस, अग्निशमन दल, दामिनी पथक, जलद प्रतिसाद पथक, रुग्णवाहिका, वज्र दंगाविरोधी वाहन, फॉरेन्सिक वाहन, पोलीस बँड, श्वान पथक अशा विविध पथकांनी संचलन केलं. तर संचालनाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली.